नाकाने वांगी सोलणाऱ्या सरकारला सांगणं गरजेचं आहे. आज हायकोर्टामध्ये जे गाराणं तुम्ही मांडताय ते गाराणं मांडण्याची वेळच येत नव्हती. जर मुंबईमध्ये येण्या अगोदरच जरांगेंना तुम्ही रोखू शकत होत्या, किंबहुना त्यांच्या मागण्यांवरती पुनर्विचार याचिका पुनर्विचार काहीतरी करू शकत होतात. या अगोदरही मनोज जरांगेंनी आंदोलन केलंय, या अगोदरही मनोज जरांगेंनी मुंबईला येण्याचा इशारा दिलाय, या अगोदरही मनोज जरांगे वाशीपर्यंत येऊन पोहोचले होते. पण कमीत कमी त्यावेळेस 10-12 वेळेस तरी तुमचे आमदार, मंत्री, खासदार त्यांना भेटीस जात होते, किमान त्यांच्या भावना काय आहेत ते समजून घेत होते. आणि मनोज जरांगेंनाही वाटत होतं की आपल्या मागण्यांचा कोणीतरी विचार करतंय. हेच देवेंद्र फडणवीस साहेब तुमचं चुकलं की आतापर्यंत एकही तुमच्या शिष्टमंडळातील व्यक्ती तुम्ही मनोज जरांगेंपर्यंत जाऊ दिला नाही, किंबहुना गेला नाही. हा खूप मोठा फरक एकनाथ शिंदे आणि तुमच्यामध्ये आहे. आज हायकोर्टामध्ये सगळं काय ते मांडलं गेलंय की मराठे दारूच्या बाटल्या घेऊन मुंबईमध्ये येत आहेत, मराठे धिंगाणा करतायत, मराठे पोलिसांना त्रास देत आहेत, मराठे पत्रकारांची छेड काढतायत, मराठे रस्ते जाम करतायत, मराठे धिंगाणा घालतायत, मराठे डान्स करतायत, हे सगळं तुम्ही सांगत होतात. पण तुम्ही हे सांगायचे विसरून गेलात की मराठे हे का करतायत. मला सांगा, जोपर्यंत अंतरवाली सराटीतून निघत नाही समजा तोपर्यंत समजून चालूयात की मनोज जरांगेंसोबत किती लोक येणार आहेत याचा अंदाज सरकारला नव्हता. मनोज जरांगेंनी जशी अंतरवाली सराटी सोडली तिथून अंदाज यायला सुरुवात झाला होता की मनोज जरांगेंसोबत नेमकी लोक किती आहेत. जोपर्यंत मनोज जरांगे अहिल्यानगरपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंतच हजारो गाड्यांचा ताफा मनोज जरांगेंच्या मागे होता, हे तर मान्य करता. तिथून पुढे जसे ते जुन्नर, शिवनेरी, तळेगाव दाभाडे, वाशी, मुंबई इथपर्यंत येत होते तोपर्यंत हजारो आंदोलक रस्त्यावर आले होते, हेही सरकारला माहिती होतं. तुमच्या 5000च लोकांना आम्ही परवानगी दिली होती, त्याची माळ कधीपर्यंत घालणार आहात आणि कवर तेच मिरवणार आहात? तुम्हाला पूर्वकल्पना होती की हे आंदोलक आहे, हे काय एखादा शांतिवादी मोर्चा नाहीये की गप चला आणि एवढेच चला आणि एवढेच नियमात बसा, आम्ही म्हटलं हातवर करा की हातवर करा आणि आम्ही म्हटलं बसा की बसा. आंदोलक हे आंदोलन म्हणतात कशाला? तुम्हाला पूर्वकल्पना होती की मराठे नेमके किती मुंबईकडे येत आहेत. मला सांगा, तोपर्यंत सरकारने मराठा समाजातील लोकांना, आंदोलकांना अडवण्यासाठी किंवा त्यांच्या मागण्या समजून घेण्यासाठी कोणते प्रयत्न केले? आज हायकोर्टामध्ये जो काही राज्य सरकारने त्यांची भूमिका मांडली, असं म्हणता येईल की या 3-4 दिवसांची गरळ चोखली. यांनी सांगितलंय की आझाद मैदान सोडूनच हे बाहेर आंदोलक फिरतायत. अहो, आझाद मैदानावरती बसायला जागाही नाहीये. हायकोर्ट म्हणतंय तुम्हाला माहिती होतं पावसाचे दिवस आहेत, मग तुम्ही जर तोच दिवस निवडलाय आंदोलनाला तर मग चिखलात बसायची तयारी ठेवा. ही कुठली भूमिका, असा प्रश्न तयार होतो.
दरम्यान जर एकंदरीत जर विचार केला तर हे जे मी प्रश्न तयार करते हे माझे नाही तर हे मराठा आंदोलकांचे प्रश्न आहे. जर आझाद मैदानावर कुठे बसायला जागाच नाही, अगोदरच तिथे बसायची किमान जरी जागा करून दिली असती तरी आंदोलक बाहेर पळत नव्हते. पण जे कोणी प्रसिद्धी माध्यमातील लोक असतील, जे आमदार असतील, जे खासदार असतील, सत्ताधारी विरोधक सगळ्यांना दिसतंय ना, त्या बजरंग बाप्पा सोनवणेंची अजूनही चिखलाने भरलेली पॅन्ट पहा, सगळीकडे चिखल आहे, ते लोक कुठे बसतील? वरतून धो धो पाऊस पडतोय, ते लोक कुठे जातील? त्यांना प्यायला पाणी भेटलं नाही, त्यांना खायला काही भेटले नाही, खिशात पैसे असून भेटले नाही, ते लोक कुणाला विचारतील? आधीच म्हटलं गेलं होतं की येणारे हे आंदोलक काय दहशतवादी, नक्षलवादी किंवा आतंकवादी नाही आहेत, ते त्यांच्या मागण्या घेऊन येत आहेत. लोकशाहीने आंदोलनाचा अधिकार दिलाय, लोकशाहीने प्रश्न मांडण्याचा अधिकार दिलाय, लोकशाहीने मागण्या ठेवण्याचा अधिकार दिलाय, तुम्ही तो अधिकार तर त्यांच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. आता ट्रकचे ट्रक भरून अन्नधान्य इकडे येत आहे, अहो जर त्यांना तुम्ही खायलाच काही देत नाहीये तर महाराष्ट्रामध्ये बसलेला तमाम मराठा समाज आपल्या लोकांना उपाशी मरून देणार आहे का? जिथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तयार झाला तिथे परिस्थितीनुरूप तयार झाला. अगोदरच ठरलं होतं की जोपर्यंत मनोज जरांगे म्हटले होते जोपर्यंत तुम्ही आडमुठी भूमिका घेत नाही तोवर आम्ही घेणार नाही. सुरुवात सरकारकडून झाली आणि त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी रस्ता रोको झाला, तोही एकच दिवस झाला. त्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी सुप्रिया सुळेंच्या गाडीवरती बॉटल्स फेकणं, 3 बॉटल्स फेकल्या गेल्या होत्या. जर हजारो लोक इथे आलेत, पाचही बोटं सारखे नाहीयेत, तर तुम्ही सगळे आंदोलक सारखेच असतील असं कसं म्हणू शकता? सरकारने ही गोष्टही लक्षात घेतली पाहिजे आणि हायकोर्टातही हाही मुद्दा मांडला गेला पाहिजे होता की आतापर्यंत या आंदोलनाचे 2 बळी ठरले मराठा समाजाचे, त्यांनी आपल्या या आंदोलनासाठी बलिदान दिलंय, त्यांच्यावर काय बोलणार आहेत, त्यांच्यावर कधी बोलणार आहेत? मराठा समाजाचे लोक इथे नाचताना दिसतात, इकडे फिरताना दिसतायत, तिकडे हुडका, ते काय एन्जॉय करायला, पार्टी करायला आलेत का? मागण्या घेऊन आलेत. 4-5 दिवस तिथे राहायचंय तर शांत हाताची घडी आणि तोंडावर बोट असं बसणार आहेत का? जर सरकार एवढं मोठं आंदोलन जर मुंबईमध्ये आलंय त्याची दखल घेण्यासाठी जर सरकार काहीच करत नाहीये आणि आंदोलकांकडून अपेक्षा ठेवतायत की त्यांनी आम्ही जोवर काही करत नाही तोपर्यंत शांत बसावं, ही भूमिका कशी चालेल असा प्रश्न आहे. या सगळ्या मुद्द्यांवरती जो आहे तो फेरविचार झाला पाहिजे. आता राहता राहिला विषय ट्रॅफिकचा प्रश्न तयार होतोय, मुंबईकरांचं जनजीवन विस्कळीत होतंय, साधा प्रश्न आहे. मुंबईकरांनाही ते कळलं असेल, अनेक प्रसिद्धी माध्यमांनी तो उचलला. कोरोना काळ आठवतो का हो मुंबईकर तुम्हाला? कोरोना काळ जर तुम्हाला आठवत असेल तर मुंबईमध्ये तुम्ही स्वतः तरी तुमच्या घरामध्ये राहिले होते का? तुम्ही कुठे पळाले? अख्खी मुंबई सांगा कुठे पळाली? गाव खेड्यांमध्ये पळाली, गावागावात याच अडाणी लोकांकडे तुम्ही गेले होते. या अडाणी लोकांनी तुम्हाला अडाणी किंवा पायजमावाले साधे लोक 3-4 दिवस सहन होत नाही. तुमच्यासारखे सुटाबुटातील लोकांना याच गावखेड्यातील लोकांनी महिनोन महिने आश्रय दिला. त्यावेळी गावबंदी होती, लक्षात घ्या. तरीही जेव्हा सिटीतले लोक इकडे येत होते तेव्हाही गावातले लोक एकी करून तुम्हाला गावात प्रवेश देत होते. त्यावेळी तुम्हाला तुमचा जीव महत्त्वाचा होता, तुम्ही तेव्हा गावखेडे निवडले. आजही मराठा समाजासाठी आरक्षण हा त्यांचा जीव झालाय, त्यांना 4 दिवस सभाधून घ्या. कोरोना काळात यांनी तुम्हाला सभाधून घेतलं होतं, आज तुम्ही तुमचं मोठं मन दाखवा आणि दाखवतायत मुंबईकर, असं नाहीये दाखवत नाहीये. बरं मला सांगा, आत्तापर्यंत ज्या ज्यावेळी पावसाचा काळ राहिलाय, मुंबई पावसाने भरलेली नाहीये, तुडुंब भरलेली नाहीये, रस्ते जाम झालेले नाहीयेत, तुमच्या इथल्या बिल्डिंग्स पडलेल्या नाहीये. आत्ता त्या रेल्वे स्थानकाचा हस्ता होऊन किती दिवस झाला, त्या ठिकाणी सुद्धा 3-4 लोक त्या लोकलमधून पडून मेली. काय केलं, कोणावरती खापर फोडलं? जेव्हा तुडुंब मुंबई भरते, लोकांच्या घरांमध्ये पाणी शिरतं, त्या त्यावेळी तुम्ही ट्रॅफिकमध्ये 3-3 4-4 घंटे अडकत नाही का? मग तेव्हा पावसाला दोष देता की सरकारला दोष देता का मुंबईच्या बीएमसीला दोष देता? आंदोलनाला हत्यार बनवून तुम्ही जे काही घडतंय मुंबईमध्ये त्याला आंदोलनच कारणीभूत आहे असं म्हणू शकत नाही. आता तिथे पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाईच्या गणपतीसाठी रात्री 2 वाजता जवळपास 2 लाख लोक दर्शनासाठी आले असल्याची बातमी समोर आली होती. ती गर्दी नाहीये. लालबागच्या राजासाठी किती लोक लांबून लांबून येतात, पण तिथे पैसा भेटतो, तिथे इन्कम सुरू असते, तिथे गर्दी नाहीये. मुंबईकरांना ही गोष्ट चांगली माहिती आहे की पावसामध्ये सध्या काय हाल होते. ट्रॅफिकचा प्रश्न हा फक्त आंदोलनामुळे तयार नाही झालेला, मुंबईमध्ये जुनं दुखणं येते हेही कळत आहे, पण सगळं खापर आंदोलकांवर फुटतंय. आणि या आंदोलनामध्ये आता कोर्टाचे सुद्धा आदेश आलेत, आता तुम्ही काहीही करू शकत नाही. जे लोक बाहेर फिरतायत, आझाद मैदानावरती मंडप टाकण्याचं काम सुरू आहे, तुम्ही आझाद मैदानच धरून राहा, तुम्ही जरांगेपाशीच जाऊन बसा, कारण आता तुम्ही बाहेर फिरकवले तर पोलिसी खाक्या तुम्हाला दाखवण्याची शक्यता आहे. भले पोलिसांची इच्छा असो या नसो, मात्र त्यांना आदेश आले की त्यांना ते करणं चालतं. त्यामुळे आता इतरांना, जे लोक मुंबईत जाणार आहेत त्या आंदोलकांना वेशीवर चढवलं जाणार आहे. आझाद मैदानाबाहेर असणारे जे आंदोलक आहेत त्यांना सुद्धा अडवलं जाणार आहे, त्यांना मैदानस्थळी जायला सांगितलेलं आहे. मराठा आंदोलकांच्या वकिलांनी हा मुद्दा सुद्धा मांडला की बीएमसीने कुठल्याच सोयी सुविधा दिल्या नव्हत्या, लाईट्स 3-3 तास बंद करून ठेवल्या होत्या, आझाद मैदानावरती लाईट देत नाहीयेत, पाण्याची सोय नाहीये, काही कसलीच सोय नाही. मात्र त्याच्यावरती अजूनही कोर्टाने काही टिप्पणी केली अशी माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या संभ्रमावस्थेत आहे, पण जो काही खेळ झाला आहे तो खूप मोठा खेळ झालेला आहे. असो, जोपर्यंत मराठा समाजाची एकजूट आहे तोपर्यंत सरकार, पोलीस, वकील किंवा न्यायालय काही करत नाही, जोपर्यंत आंदोलन तुमचं कायद्यात सुरू आहे. त्यामुळे आता कायद्याच्या बाहेर जाण्याचा परिणाम कराल तर त्यांना आयती संधी मिळणार आहे. तुम्ही ठरवा, कायद्यात राहायचं की कायद्याच्या बाहेर जायचं. 4 दिवस झाले तो माणूस बिना अन्नाना पाण्याचा त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला जर बळ द्यायचं असेल तर तुम्हाला शांतीत क्रांतीच करणं आहे. एकंदरीत जे काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत ते प्रश्न सगळे मराठा आंदोलकांचे आहे आणि त्यावरती विचार व्हायलाच हवा. जय महाराष्ट्र.